नमस्कार मित्रांनो, आपल्या चुकीच्या सवयीमुळे गाडीचं इंजिन खराब होतं. मी असं का म्हणतो लक्षात घ्या मित्रांनो. बी एस फोर असू द्या किंवा बी एस सिक्स गाडी असू द्या, सकाळ सकाळ चालू केली ना गाडी, बरेच जण काय करतात, फुल रेस देतात, त्यामुळे गाडीच्या इंजिनमध्ये प्रॉब्लेम होतो. बरं, ती रेस दिली पाहिजे किंवा न दिली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये सांगूया. ती तुमची गाडी बी एस फोर असू द्या किंवा बी एस सिक्स असू द्या, खूप महत्त्वाची माहिती सांगतो, तरी पण तुम्ही या पेजला फॉलो करत नाही, आताच्या आता पेजला फॉलो करा. लक्षात घ्या मित्रांनो, सकाळ सकाळ ज्यावेळेस तुम्ही गाडीचे इंजिन चालू करता त्यावेळेस इंजिनचं जे ऑइल आहे संपूर्ण या ऑइल संपमध्ये येऊन थांबतं, वरती नसतं मित्रांनो. आणि सगळ्यात फिरणारे पार्ट म्हणजे पिस्टन म्हणा, बेरिंग म्हणा, वाल म्हणा, सगळं वरती असतात मित्रांनो. लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही स्टार्ट करताना त्यावेळेस ही जी वाल पिस्टन वगैरे असतात ते संपूर्ण कोरडं असतात, त्याच्यामध्ये ऑइल नसतं मित्रांनो, संपूर्ण ऑइल ऑइल संपमध्ये आलेलं असतं. त्यामुळे लक्षात घ्यायचं, खालनं ऑइल संपमधनं वर ऑइल येईपर्यंत थोडासा टाईम लागतो, काही सेकंद लागते. त्यामुळे लक्षात घ्यायचं, सकाळ सकाळ गाडी चालू केली ना रेस करायची नाही, आयडलिंग पोझिशनला म्हणजे नॉर्मल हा जी स्पीड आहे ना त्या स्पीडला एक मिनटं ठेवायचं आहे आणि त्यानंतर बाकीचं काम करायचं. हीच कंडिशन बी एस सिक्समध्ये पण असते मित्रांनो. त्याचं जे सेन्सर असतात त्याला जी येणारा इलेक्ट्रिक सप्लाय आहे ना, डायरेक्ट सुरुवातीला जर तुम्ही रेस वगैरे केली किंवा चावी चालू केल्या केल्यानंतर एक मिनटं थोडंसं तुम्हाला थांबायचं आहे, डायरेक्ट स्टार्टर मारायचं नाही मित्रांनो. बी एस सिक्स गाडी असेल तर त्याच्या सेन्सरला इलेक्ट्रिक सप्लाय किंवा करंट कमी आल्यामुळं सेन्सर वगैरे उडण्याचे चान्सेस असतात मित्रांनो, आणि ती खर्च आहे ती खूप मोठा होतो.